नमस्कार. आज आपल्याकडे ना दोन मोठे इंटरेस्टिंग स्रोत आहेत. एकात फक्त लोकप्रिय ॲनिमे नारुतो याचा उल्लेख आहे, तर दुसरा स्रोत जो आहे तो नारुतोमधली चक्र प्रणाली आणि आपली भारतीय योग परंपरा यातली चक्र आणि अम, सिद्धी यांचला साम्य दाखवतो.
हो. अगदी. खूपच रंजक विषय आहे हा.
हो ना. म्हणजे बघा, नारुतोमध्ये पाण्यावर चालणं किंवा अदृश्य होणं हे आपल्याला फक्त काल्पनिक वाटतं, पण गंमत म्हणजे हजारो वर्षांपूर्वीच्या आपल्या योग ग्रंथांमध्ये अगदी अशाच क्षमतांचा उल्लेख आहे.
बरोबर.
आज आपण जरा याच दुव्यावर सविस्तर बोलूया. सुरुवात करूया चक्रापासून. आता नारुतोमध्ये चक्र म्हणजे काय, तर शारीरिक आणि आध्यात्मिक ऊर्जेचं मिश्रण आहे, नाही का?
हो.
जी निंजा वापरतात त्यांचे ते जुत्सू, म्हणजे ती खास तंत्र वापरण्यासाठी, हल्ले करण्यासाठी किंवा अगदी उपचारांसाठी सुद्धा.
बरोबर. ती त्यांची एक प्रकारची एनर्जी सिस्टम आहे.
हां, मग आपल्या भारतीय योग परंपरेत चक्राची संकल्पना कशी आहे? थोडी वेगळी आहे.
हो, थोडी वेगळी आहे, पण मुळाशी ऊर्जाच आहे. योगामध्ये चक्र म्हणजे शरीरातली सूक्ष्म ऊर्जा केंद्र, सामान्यतः सात मानली जातात.
अच्छा.
जी आपल्या मणक्याच्या रेषेत असतात असं म्हणतात. इथे पण ऊर्जाच केंद्रस्थानी आहे, पण भर जास्त करून ध्यान, प्राणायाम म्हणजे श्वास नियंत्रण आणि साधनेतून मिळणाऱ्या आंतरिक जागृतीवर आहे.
म्हणजे आत्मपरिवर्तनावर जास्त भर आहे.
अगदी. दोन्हीकडे ऊर्जा, एकाग्रता, आंतरिक शक्ती यावर भर आहे हे नक्की. फरक उद्देशात आहे थोडा.
आणि इथेच मग सिद्धी येतात, बरोबर? म्हणजे नारुटोमध्ये आपण बघतो पात्र काय काय करतात ते, डोळ्यांनी दूरचं पाहणं, बायकुगान किंवा शारिंगान म्हणतात त्याला, किंवा पाण्यावर चालणं वगैरे.
हो हो.
तर योगातल्या सिद्धी काय आहेत? त्या अशाच आहेत का?
अगदी तशाच आहेत म्हणायला हरकत नाही. पतंजली योगसूत्र किंवा भागवत पुराण यांसारख्या आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये अष्टसिद्धी सांगितल्या आहेत, म्हणजे आठ प्रमुख अलौकिक क्षमता.
आठ. अच्छा.
हो, ज्या तीव्र आध्यात्मिक साधनेतून मिळू शकतात असं म्हटलं जातं. यात तुम्ही म्हणालात तसं दिव्यदृष्टी म्हणजे दूरदृष्टी किंवा लघिमा म्हणजे शरीर एकदम हलकं करून हवेत तरंगणं किंवा वेगाने हालचाल करणं, पाण्यावर चालणं, इतरांच्या मनातलं ओळखणं म्हणजे टेलिपॅथी, अदृश्य होणं म्हणजे प्राकाम्य, अशा अनेक गोष्टी आहेत.
अरे बापरे.
हनुमानाला अष्टसिद्धी प्राप्त होत्या असंही मानलं जातं.
हे सगळं ऐकायला म्हणजे खरंच अविश्वसनीय वाटतं. पण मग प्रश्न येतो की हे सामान्य माणसाला शक्य आहे का, की हे फक्त योगी किंवा कथांमधल्या पात्रांसाठीच आहे?
हम्म, हा प्रश्न जरा कठीण आहे.
याचं उत्तर हो पण आहे आणि नाही पण आहे.
अच्छा, कसं काय?
हो, कारण योगतत्वज्ञानानुसार माणसामध्ये प्रचंड सुप्त क्षमता आहेत, म्हणजे पोटेन्शियल आहे. आता आधुनिक न्यूरोसायन्ससुद्धा मानवी चेतनेच्या आणि मेंदूच्या अज्ञात क्षमतांवर हळूहळू संशोधन करतंय.
खरंय.
आणि असं म्हटलं जातं की अनेक वर्षांच्या किंवा काही जण म्हणतात अनेक जन्मांच्या कठोर साधनेनी, ध्यानानी, वैराग्यानी आणि प्रचंड इच्छाशक्तींनी काही व्यक्तींनी अशा क्षमता मिळवल्या आहेत. हिमालयीन योगी, तिबेटी भिक्षू किंवा अगदी अलीकडच्या काळातले स्वामी राम, गोपीकृष्ण, नीम करोली बाबा यांच्यात अशा क्षमता दिसल्याचा नोंदी आहेत.
म्हणजे उदाहरणं आहेत तर.
आहेत, पण नाही गावानाला, कारण या क्षमता मिळवणं हे योगाचं अंतिम ध्येय मानलं जात नाही. खरं तर केवळ शक्ती मिळवण्यासाठी किंवा अहंकारापोटी जर कोणी याचा पाठपुरावा केला तर तो साधक मार्गावरून भटकू शकतो असं म्हणतात.
अच्छा.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
हो.
या क्षमता म्हणजे आध्यात्मिक प्रगतीचे केवळ साईड इफेक्ट्स आहेत, बाय प्रॉडक्ट्स आहेत. त्या काही लोकांना दाखवण्याचे जादूचे खेळ नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी जी कठोर शिस्त लागते, त्याग, आंतरिक शुद्धता, वैराग्य लागतं, ते स्वीकारायला बहुतेक लोक तयार नसतात किंवा तेवढे सक्षम नसतात.
समजलं. म्हणजे नारुतोमध्ये पात्र शक्तीसाठी झगडतात, पण योग मार्गात शक्ती हे ध्येय नाही, तर प्रवासाचा एक भाग असू शकतं, पण तोही गरजेचा नाही.
अगदी बरोबर.
मग या नारुतोसारख्या कथा इतक्या लोकप्रिय का होतात? का एवढ्या आवडतात लोकांना?
कारण मला वाटतं त्या कुठेतरी नकळतपणे याच आपल्या आतल्या गहन आध्यात्मिक कल्पनांना आणि मानवी क्षमतेच्या शक्यतांना स्पर्श करतात. त्या काय करतात तर प्राचीन सत्यांना एका आधुनिक, एका रोमांचक, व्हिज्युअल भाषेत मांडतात.
हो, बरोबर. ते बघायला खूप आकर्षक वाटतं.
त्यामुळेच त्या आपल्या अंतर्मनाशी कुठेतरी जोडल्या जातात तसं मला वाटतं. म्हणजे जर आपण व्यापक दृष्टीनं पाहिलं तर प्रश्न हा आहे की कुठल्याही साधनेचा हेतू काय? केवळ शक्ती मिळवणं की आत्मज्ञान आणि सत्य शोधणं?
हम्म.
योग मार्गानुसार दुसऱ्या गोष्टीसाठी शिस्त, वैराग्य आणि नम्रता अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच आपल्या स्रोतांमध्ये रोज थोडा वेळ म्हणजे पंधरा वीस मिनिटं ध्यान आणि श्वास नियमित करण्याचा सराव करायला सांगतात.
हो, त्याचा उल्लेख आहे.
तसेच पतंजली योग सूत्र, विज्ञान भैरव तंत्र किंवा ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी सारखे ग्रंथ वाचायला सांगतात. केवळ माहितीसाठी नाही, तर तो दृष्टिकोन समजून घेण्यासाठी.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की नारुतोसारखी एक आधुनिक काल्पनिक कथा आणि आपली हजारो वर्ष जुनी भारतीय योग परंपरा यांच्यात एक अनपेक्षित पण खूप खोल नातं आहे.
अगदी.
हे दाखवतं की मानवी कल्पनाशक्ती आणि प्राचीन ज्ञान अनेकदा एकाच मानवी क्षमतेच्या आणि अस्तित्वाच्या प्रश्नांना कसं स्पर्श करतं.
बरोबर. आणि हे आपल्याला एका फार महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं.
की काय या प्राचीन योग पद्धतींचा जर सखोल अभ्यास केला तर खरोखरच मानवाच्या सुप्त क्षमता उघड होऊ शकतील, ज्यांना आता आधुनिक विज्ञानसुद्धा हळूहळू का होईना पण स्वीकारायला सुरुवात करत आहे.
हा एक मोठा प्रश्न आहे.
किंवा मग कदाचित या ज्या कथा आहेत, मग त्या प्राचीन असोत किंवा नारुतोसारख्या आधुनिक, त्या आपल्या चेतनेबद्दल, आपल्या दडलेल्या अफाट शक्तीबद्दल अशी कोणती गहन सत्य सांगत आहेत, ज्यावर आपण अजून जास्त विचार करायला हवा.